असं आहे की बीड जिल्हा मी अनेक वर्ष ओळखतो. हा आज जी बीडची अवस्था ती कधी नव्हती. शांत संयमी, सगळ्या घटकांना घेऊन जाणारा असा जिल्हा, असा माझा अनेक वर्षाचा अनुभव आहे. मी स्वतः त्या भागात जेव्हा लक्ष देत होतो, तिथं मी उभे केलेले सहा सहा सदस्य आमदार म्हणून तिथे निवडून आले आणि एक प्रकारचे गैरवापर करण्याची भूमिका घेतली आणि त्याचे दुष्परिणाम गेले काही आज बीडमध्ये आपल्याला दिसत आहे. माझं स्वच्छ मत असं आहे, राज्य सरकारने कोण त्याचा विचार न करता जो कोणी कायदा हातात घेतो, वातावरण खराब करतो, अशांच्या संबंधी अत्यंत सक्त असं धोरण हे आखण्याची गरज आहे. आणि बीडला जे वैभवाचे दिवस आहेत ते कसे येतील याची काळजी घ्यावी.